निवडीत साठ वर्षीय वृद्धास खंजरने भोसकले. गुरेढोरे चारण्याच्या किरकोळ वादातून एका साठ वर्षीय वृद्धास खंजरने भोसकल्याची धक्कादायक घटना निवडीत पंचवीस नोव्हेंबर रोजी रात्री घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुखेड तालुक्यातील बाराहाळी लगत असलेल्या निवडी येथील रहिवासी असलेले किशन मशना कांबळे, वय साठ वर्ष, वार मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर पंचवीस रोजी आपल्या शेतात काम करीत होते. त्यावेळी घटनेशी संबंधित असलेल्या व्यक्तीची शेळी ही कांबळे यांच्या पीक असलेल्या शेतात शिरली. त्यावेळी कांबळे यांच्या पत्नीने पिकावरती कीटकनाशक फवारणी केली आहे असे शेळी मालकास सांगितले. त्यावेळी शेळी मालकाने हुज्जत घालून शेळी घराकडे घेऊन गेली. शेळी मालकाने हुज्जत घातल्याने त्याचा जाब विचारण्याकरिता म्हणून शेतमालकाची पत्नी आई ह्या सायंकाळी शेळी मालकाच्या घरी गेल्या. त्यावेळी शेळी मालकाने महिलांना धक्काबुक्की करीत असताना किशन कांबळे यांनी पाहिले व सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शादुल रमजान शेख वय पंचवीस वर्ष या तरुणाने शेती मालक किशन कांबळे यांच्यावर पाठीमागून अचानकपणे खंजीरने वार केला. यात कांबळे हे रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर पडले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नातेवाईकांनी तात्काळ उपचाराकरिता म्हणून बाराहाळी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र कांबळे यांची प्रकृती ही अतिशय चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी उपचाराकरिता पुढे नेण्याचा सल्ला दिलाय. किरकोळ कारणावरून खंजरने वार झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.